लग्नात लग्न लेखन आणि अभिवाचन नीलिमा क्षत्रिय. लग्न कार्याला जायचं म्हटलं की मला फार जीवावर येतं. सकाळ संध्याकाळ घर अंगण फेऱ्या मारल्यासारखं दिवसाला दोन दोन लग्न अटेंड करणाऱ्यांचा मला भयंकर हेवा वाटतो बा. मला तर एका लग्नाला जायचं म्हटलं की दोन चार दिवस आधीपासून मानसिक तयारी करावी लागते. कोणती साडी, कोणती पर्स, कोणती चप्पल, सोबत कोणाला न्यावं, गाडीवर जावं की कोणाला लटकावं. कसं तरी धापा टाकत कार्यालयात जावं तर चटकन ओळखीचं कोणी सापडत नाही. सापडलं तरी ते बरंच लांब बसलेलं असतं. सापडलेल्याच्या शेजारची खुर्ची रिकामी नसते, आपल्या शेजारची नसते. आजूबाजूला एक संगमरवरी, एक कडप्पा अशा दोन दगडी चेहऱ्यांमध्ये आपल्याला पुतळा बनून बसावं लागतं. तोच एखादं कोणी पोपटी सिल्क साडीतलं ओळखीचं प्रवेशद्वारावर दिसतं. आपल्या चेहऱ्यावर चांदणं फुलतं, पण ते ओळखीचं आपल्याकडे न बघताच कुठंतरी घरंगळत अदृश्य होतं. आपण पुन्हा त्या दोन दगडांमध्ये बसून राहतो. स्टेजवर नवरा नवरी येतात. तथाकथित गोड गळ्यांच्या स्वयंघोषित गायिका आळीपाळीने माईक पळवतात आणि तार चुरात एकसे एक मंगलाष्टकांचं रतीब घालतात. नवरा नवरी हार हातात धरून ताटकळत उभेच असतात. नवरदेवाला परवानगी नसते, नाहीतर त्याने प्रत्येक मंगलाष्टक गाणाऱ्या गायिकांचं माईकच्या बुडख्यानं टाळकं शेकलं असतं. बराच वेळ मंगलाष्टकं चावल्यावर कधीतरी अक्षता पडतात. आपल्या अक्षता हाताळता हाताळता केव्हाच सांडून गेलेल्या असतात. दोन चार दाणे शिल्लक असतात, तेच आपण हातात घोळवत बसलेलो असतो. ते पुढच्या रांगेतल्या टाळक्यांना आपण वाहून टाकतो. वाजंत्री वाजतात. नवरा नवरी हार घालतात. पिकात दगड भिरकावल्यावर पाखरं फडफड करत उठावी तशी वऱ्हाडी मंडळी उठतात. लहान मुलं पडलेल्या अक्षता गोळा करण्याच्या कामी लागतात. नवरा नवरीकडची मंडळी कधी आले, जेवून घ्या ही दोन वाक्य बोलत सगळीकडे वाट हरवल्यासारखी फिरत असतात. इकडे किल्ल्याचं दार हत्तींनी धडका देऊन उघडल्यावर मावळ्यांनी गनिमाच्या किल्ल्यात शिरावं तशी वऱ्हाडी मंडळी भोजन कक्षाच्या दरवाजातून आत घुसतात. घुसल्याबरोबर आतला बैठक व्यवस्थेचा अंदाज न आल्याने उंचावरून मांजर पडल्यावर जशी क्षणभर थबकते तसे थबकतात. आपणही त्यातच सामील होतो. तोपर्यंत मागचे मावळे पण दाखल होतात. लग्नाआधीची पंगत अजून जेवतच असते. त्यांच्या मागे जाऊन उभं राहून जागा पकडणं येतं. थोड्या वेळाने आपला नंबर लागतो. आधीची पंगत डुलत डुलत उठते. खरकट्या ताटांकडे न बघता इकडे तिकडे बघत सगळ्यांबरोबर आपण खुर्ची पकडून बसतो.
मग राजे महाराजांच्या वेशातले टेबल पुसणारे लोक येऊन टेबल पुसतात. आपण सांडणारं खरकटं शिताफीने चुकवत आपले कपडे वाचवत बसून राहतो. मग ताटं, वाट्या, पत्रावळ्या जे असेल ते आपल्यासमोर आपटले जातात. मग चटणी लोणचीवाले येऊन ताटाला चटणी पुसून जातात. पुरी पापडवाले पापड भिरकावून जातात. भातवाले भात ओतून जातात. भाजीवाले भाजी. गुलाबजाम किंवा तत्सम काहीतरी कडेच्या वाटीत येऊन पडतं. आपण जेवणाला सुरुवात करत नाही तर पुढच्या पंक्तीचे लोक आपल्या मागे येऊन उभे राहतात. त्यांच्या धाकाने आपल्याला घासही धड गिळत नाही. कसं तरी ते सगळं संपून आपण बाहेर येतो. तोपर्यंत स्टेजवर फोटो सेशन सुरू झालेलं असतं. नवरा नवरीला आहेराचं पाकिट टोचून आपण फोटो काढून घेतो. तोपर्यंत काही पोरांच्या माणसांच्या हातात कुल्फी दिसते. सोबतच्या महिला वर्गाच्या साथीने मग आपण कुल्फीकडे कूच करतो. तिथे कुल्फीवाला दिसतच नसतो. गुळाच्या ढेपीला मुंगळे लागावे तशी तिथं नुसती माणसंच माणसं. बराच वेळ लढत देऊन कुल्फीवाला दिसतो. कुल्फीची प्राप्ती होते आणि लग्न समारंभ अटेंड करणं संपतं. आता कुठेच बघायचं नसतं. कुल्फी संपवायची, डायरेक्ट स्कूटरला तेल मारायचा आणि घर गाठायचं.